भयकथा, तिचा अपूर्ण बदला. गावाच्या टोकाला एक जुना वाडा होता. वाड्याची दारे नेहमी बंद, खिडक्या तुटलेल्या आणि आतून येणाऱ्या किर्रकिर्र आवाजामुळे कोणी तिथे पायही ठेवत नसे. लोक म्हणायचे, त्या वाड्यातून दररोज रात्री एका बाईच्या किंकाळ्या येतात. तिचा आत्मा अजूनही तिथे भटकतो. काही वर्षांपूर्वी त्या वाड्यात मुक्ता नावाची तरुणी राहायची. घरच्यांच्या हट्टामुळे तिचं लग्न गावातील एक श्रीमंत पण निर्दयी इसमाशी झालं. तो रोज तिला छळायचा. एके रात्री त्याने तिला मारहाण करून बंद खोलीत जाळून टाकलं. तिचा मृत्यू जिवंतपणी झालेला, वेदनांनी भरलेला. आणि तिचा आत्मा अपूर्ण बदला घेण्यासाठी भटकत राहिला. एक रात्र गावातील काही मुलं पैज लावून त्या वाड्यात शिरली. सगळं काळोखात झाकलेलं. भिंतीवर धुराचे डाग अजूनही दिसत होते. अचानक दार आपोआप आपटून बंद झालं. कोणीतरी कुणीतरी दार लावलं का? एकाने थरथरत विचारलं. तेवढ्यात थंडगार वाऱ्यासह मंद आवाज आला. माझा अपूर्ण बदला. माझा जळता जीव. समोर आरशावर एका बाईचं प्रतिबिंब दिसलं. विस्कटलेले केस, जळालेला चेहरा आणि डोळ्यात निखारे. मुलं किंचाळत मागे सरकली. पण दार कुणी उघडू शकत नव्हतं. ती सावली हळूहळू जवळ येत होती. अचानक एक मुलगा ओरडला, ताई, आम्ही तुझं काहीही बिघडवलं नाही. आम्ही फक्त पैज लावली होती. क्षणभर त्या आत्म्याने थांबून रक्ताळलेल्या आवाजात म्हटलं, मला माहीत आहे. पण जो मला जाळून गेला त्याचा वंश अजून संपलेला नाही. त्याची रक्तरेषा या गावातच आहे. अचानक त्यांना दार आपोआप उघडलेलं दिसलं. सगळे धावत बाहेर आले. पण मागे वाड्यातून अजूनही तिचा आवाज येत होता. मी अजून थांबले. माझा अपूर्ण बदला बाकी आहे. त्या रात्रीनंतर गावातले लोक घाबरले. कारण ज्या घराण्यातल्या माणसाने मुक्तेला जाळून मारलं होतं, त्याच्या वंशातील लोक एक एक करून रहस्यमयरित्या गायब होऊ लागले. आजही त्या वाड्याच्या भिंतीतून जळण्याचा वास आणि ती स्त्रीची आर्त किंकाळी ऐकू येते. माझा अपूर्ण बदला. माझ्या मृत्यूची किंमत.